नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय डाळ कांदा. तर भाजीला नसेल तर ही एक पद्धतीने डाळ कांदा तुम्ही भाजी बनवू शकता आणि साधी सिंपल पद्धतीने आपण आज बनवणार आहे. तर तुम्ही काळ्या मसाल्यातसुद्धा बनवू शकता. तर आज आपण साध्या सिंपल पद्धतीने कशी बनवायची, त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर डाळ कांद्यासाठी सर्व तयारी करून घेतली आणि आपण ह्या पद्धतीने तयारी करून जर ठेवली तर झटपट आपला स्वयंपाकसुद्धा होतो. तर चला तीच तयारी करून घेतली. काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर इथं घेतली डाळ, आपण चणे डाळ घेतली भिजवून, टोमॅटो, कांदा, हिंग, मीठ, लसूण दाण्याचा कूट करून घेतला भाजून, जिरे, मोहरी, हळद, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला. आपण जास्त काही मसालेसुद्धा वापरणार नाही. इथं कचोरी मेथी घेतली. साध्या सिंपल पद्धतीने आपण डाळ कांदा बनवतो. तर चला लगेचच फोडणी करून घेऊ आपण. इथं छोट्या 2 पळ्या आपण तेलसुद्धा गरम करून घेतलं. लगेचच त्याचा अर्धा चमचा आपण मोहरी घालून घेतो, अर्धा चमचा आपण जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडून द्यायची. तर ही भाजी तुम्ही काळ्या मसाल्यातसुद्धा करू शकता. तर झटपट करायची असली तर ह्या पद्धतीने सुद्धा साधी सिंपल पद्धत आहे. लगेचच आपण जिरे छान उमलले किंवा तडतडले की लगेचच 2-3 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तुम्हाला जरा इथं कढीपत्ता असेल तर जरूर टाका आणि लगेचच कांदा घालून घ्यायचा. तर कांदा आपल्याला थोडासा तांबूस रंगावर परतून घ्यायचा, जास्त बी परतायचा नाही. तर बघू शकता मंद गॅस करायचा आणि छानपैकी असा कांदा परतून घ्यायचा. तर मस्त बघू शकता जास्त कलरसुद्धा बदलून द्यायचा नाही. कांदा आपला परतून झाला का जेणेकरून आपण 2 ते 3 तास डाळ भिजत ठेवली होती हरभऱ्याची डाळ, तर तीसुद्धा घालून घ्यायची. ती 2-3 मिनटं आपण परतून घेणार आहे. कांदा आणि डाळ छानपैकी परतून झाले का जेणेकरून बाकीचे साहित्य ते सुद्धा घालून घ्यायचे. ते इथं मी छोटासा टमाट्याचा वापर केला. टमाटर नाही घातलं तरी चालेल, पण छान लागते आणि दिसायला सुंदर दिसते. तर मी छोटासा एक अर्धा टमाटा बारीक चिरून घातला, तो सुद्धा 2-3 मिनटं आपण आता परतून घेणार आहे. आणि जेणेकरून आपण सुके मसाले घेतले ते सुद्धा लगेच घालून घ्यायचे. ते इथं कांदा लसूण मसाला तर छोटे चमचे मी इथं 2 चमचे घालून घेतले. तर 1 चमचा आपण इथं धना पावडर, अर्धा चमचा इथं हळद पावडर घालून घेतली. तर जास्त काही मसाल्याचा आपण वापर करणार नाही. तर बघू शकता साध्या सिंपल पद्धतीने आपण, आणि जेणेकरून इथं तेलामध्ये मसाले टाकले का मस्त असा कलरसुद्धा येतो. तर मसाल्यांमध्ये आपण 2-3 मिनटं याला आता परतून घेणार आहे.
तर बघू शकता छान असा कलर आला आपल्या डाळ कांद्याला. तर बघू शकता. तर लगेचच याच्यात आपण पाणी घालून घेणार आहे. तर थोडंसं कोमट पाणी घालून घेतलं तर शिजायपुरतं आपण पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून कांदा आपला छानपैकी परतला गेला. तर डाळ थोडीशी आपण शिजवून घेणार आहे. तर चला झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनटं मस्त मंद गॅसवर याला शिजवून घेऊ. तर 5 ते 10 मिनटं झाले तर बघूया मस्त असं आपला डाळ कांदा आता मस्त शिजला गेला, तरीसुद्धा यायला लागली. तर बघू शकता मस्त डाळ कांदा शिजला गेला. तर जास्त पातळसुद्धा नाही, जास्त घट्ट नाही. तर लगेच आपण दाण्याचा कूट घालून घ्यायचा. तिथं कचोरी मेथी ह्याच वेळेस घालून घ्यायची. तर बघू शकता तुम्हाला कोथिंबीर असली तर कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर इथं दाण्याचा कूट, कचोरी मेथी आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मीठ टाकून आणि दाण्याचा कूट टाकून आपण 2-3 मिनटं याला मंद गॅसवर छानपैकी उकळी करून घेणारे किंवा शिजवून घेणारे, जेणेकरून आपला दाण्याचा कूट आहे तो सुद्धा जास्त असं थोडासा शिजला जाईल. तर बघू शकता आपली आता डाळ कांद्याची भाजी रेडी झाली. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलाय आणि मस्त आपण मंद गॅसवर दाण्याचा कूट टाकून शिजून सुद्धा घेतली. चला तर आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता कलरसुद्धा अप्रतिम आला आणि झटपट होणारी, जास्त मसाले पण नको. तुम्ही काळ्या मसाल्यासुद्धा जास्त क्वांटिटी असेल तर तुम्ही काळ्या मसाल्यासुद्धा करू शकता. 2 ते 4 लोकांसाठी तुम्ही ह्या पद्धतीने भाजी करू शकता, साध्या सोप्या पद्धतीने. तर नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ नवीन असेल तर चला व्हिडिओ नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.